नागपुरातल्या दीक्षाभूमी परिसरात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त सुरू असलेल्या विविध उपक्रमांचा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी सोमवारी आढावा घेतला. दीक्षाभूमीला भेट देणाऱ्या अनुयायांना कोणत्याही अडचणी येऊ नये यासाठी प्रशासन पूर्णपणे सज्ज असल्याचं ते म्हणाले. दीक्षाभूमीतील सार्वजनिक सुविधांबाबत विविध संस्थांकडून सूचना मिळाल्या आहेत. या सूचनांवर तातडीनं कार्यवाही करण्यात येणार असल्याचंही बावनकुळेंनी स्पष्ट केलं.
यापूर्वी दोनदा दीक्षाभूमीच्या संपूर्ण व्यवस्थेबद्दल माननीय नितीन राऊत साहेब, सुलेखाताई कुंभारे वगैरे आणि आमचे या ठिकाणी दीक्षाभूमी ट्रस्टचे पदाधिकारी त्या ठिकाणी होते. काही बाबी या ठिकाणी ज्या राहिलेल्या आहेत, जे काही या ठिकाणी काही संघटनेच्या तक्रारी आहेत की काही भागामध्ये पाणी साचलेलं आहे, काही भाग अजूनही त्या ठिकाणी भाविकाकरता अडचणीचा ठरू शकतो, काही ठिकाणी काही नवीन नवीन म्हणजे काही मागण्या आल्या आहेत संघटनेच्या माध्यमातून. अनेक सामाजिक संघटनेने मागण्या केल्या आहे की काही त्या ठिकाणी राहण्याची व्यवस्था करा, काही शौचालयाची व्यवस्था व्यवस्थित करा. तर आम्ही सर्व प्रयत्न करतो आहे. माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री, माननीय नितीन गडकरीजी यांनी सूचना दिल्या आहे की या ठिकाणी काय काय व्यवस्था केल्या पाहिजे. आमच्या सर्व अधिकाऱ्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी कुणालाही येणाऱ्या भाविकांना त्रास होणार नाही. शेवटी नागपुरात येणारा प्रत्येक भाविक, देशात येणारा प्रत्येक भाविक आमच्याकरता आदरणीय आहे, प्रथम स्थानी आहे आणि त्यामुळे दीक्षाभूमीवर कुठलीही व्यवस्था कमी राहणार नाही याची जबाबदारी सरकारची आहे, ती आम्ही घेतलेली आहे. आमचे अधिकारी सर्व या ठिकाणी अशी व्यवस्था उभी करताय.
पालकमंत्र्यांनी दीक्षाभूमीतील रखडलेल्या विकास कामांवरही प्रतिक्रिया दिली. धम्मचक्र प्रवर्तन दिनाचा कार्यक्रम आटोपल्यानंतर सर्वांशी चर्चा करून नवीन विकास आराखडा तयार करून काम नव्यानं सुरू केलं जाईल असंही बावनकुळेंनी सांगितलं.
काही विकास आराखड्यामध्ये काही बदलाची आवश्यकता आहे. जुना विकास आराखडा तयार केला होता, त्यामध्ये काही ऑब्जेक्शन्स आहे. तर मी आता ही धम्मचक्र प्रवर्तन दिन संपल्यावर सर्व संघटनांना बोलवून, आमच्या इथल्या जनप्रतिनिधीला बोलवून, आमच्या या ठिकाणी ट्रस्टला बोलवून त्यामध्ये काय सुधारणा करायच्या त्या करून नव्यानं त्या ठिकाणी तो आराखडा या ठिकाणी इम्प्लिमेंट करणार आहोत.